शिक्षण संस्था महामंडळ महाराष्ट्र राज्य याच्यामध्ये आणि शासनामध्ये पोर्टलच्या भरतीच्या बाबतीमध्ये नेहमी एक वादाचा विषय असतो, म्हणजे किती मुलांना मुलाखतीला बोलवायचं. तर आमच्या बाजूने कोर्टाने निकाल दिला आहे की दहा मुलांना मिनिमम बोलवलं पाहिजे. शासनाने जे तीन मुलांना फक्त बोलवायचं असं चाललेलं होतं त्याचा स्टे दिलेला आहे हायकोर्टाने, एक गोष्ट. दुसरी गोष्ट, जे स्पर्धा परीक्षा होते त्याच्यामध्ये घोटाळे जास्ती होतात असं नीटच्या परीक्षेने सुद्धा दाखवून दिलेलं आहे. म्हणून आम्ही आता शासनाकडे मागणी करतो आहोत की हायब्रिड सिस्टीम असावी, बारावीचे मार्क देखील त्याच्यात धरण्यात यावेत आणि प्रपोर्शनेटली पोर्टलचे मार्क, मुलाखती मार्क आणि बारावीचे मार्क याचं प्रपोर्शन ठरवण्यासाठी तज्ज्ञ समिती नेमावी. अन्यथा फक्त टी ई टी किंवा याच्या मार्कावर जर गेलं तर त्या मार्कामध्ये किती मॅनिप्युलेशन होऊ शकतं आणि कुठल्याही महारा हिंदुस्थानाच्या कुठल्याही कोपऱ्यातून ते मॅनेज होऊ शकतं हे आता सिद्ध झालेलं आहे आणि त्याच्यामुळे सरकारने याच्यावर फेरविचार करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आम्हाला जे बारा टक्के अनुदान हायकोर्टाने मंजूर केलेलं आहे, पण शासनाच्या करोनाच्या सगळ्या या पार्श्वभूमीवर ते प्रलंबित राहिलेलं आहे. त्याच्या बाबतीत ताबडतोब शासनाने निर्णय घेणं आवश्यक आहे. अन्यथा येत्या एकोणतीस जूनला आम्ही एक दिवसाचं शाळा बंद आंदोलन, एक लाक्षणिक आंदोलन करणार आहोत. हे महामंडळाचा कार्याध्यक्ष या नात्याने मी सांगतोय आणि सरकारने ते गांभीर्याने घ्यावं अशी आमची विनंती आहे.